आहेत. अजून आपल्याकडे दोन अर्टिगा येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, एक हुंडाईची वेर्ना अजून एक आपण घेतलेली आहे, one point six S X ऑप्शनलमध्ये, button start, सहा एअरबॅगवाली गाडी, ती एक आपण घेतलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, दोन डिझायर येणार आहेत आणि दोन स्विफ्ट व्ही डी आयमध्ये येणार आहे. आपल्याकडे टोटल आता समजा सहा गाड्या अजून अपकमिंगमध्ये आहेत. एक तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला नेक्स्ट स्टॉकची मी पूर्णपणे जानकारी संदीप संद संदीप सरांद्वारे देईन.
भाऊ, लोन वगैरे किती दिवसात होतं, कसं होतं, त्याबद्दल काय सांगू शकता?
आपल्याकडं लोनची जे फॅसिलिटी आहेत सर, आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये फायनान्स करतो. तुम्ही इथं महाराष्ट्राच्या कुठल्याही गावातून किंवा कुठल्याही जिल्ह्यातून असताल तर तुम्ही ऑफिसवर येऊन गाडी पूर्णपणे पहिले चेक करून घेणे. गाडी तुमची पूर्णपणे चेक झाल्याच्या नंतर आपण व्यवहार करून घेऊ. एक तीन ते चार दिवसाचा तुम्हाला तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला कुठल्याही गावातून आणि कुठल्याही फायनान्समधून तुम्हाला फायनान्स करून देता येईल. ही गाडी खोलो. चला मित्रांनो, आपण पाहूयात आता ही आपली मारुती सुझुकीची वॅगनार. वॅगनारमध्ये हे जे आहेत हे व्ही एक्स आय मॉडेल आहे. फर्स्ट ओनर, फुल इन्शुरन्समध्ये ही गाडी आहे. एम एच बारा पुणा रजिस्ट्रेशनमध्ये. या गाडीला तुम्ही पाहायला जाणार तर आतमध्ये dashboard, company music system, leather cushions, याचे पाचही टायर नवीन आहेत. गाडी अठ्ठेचाळीस हजार किलोमीटर ओरिजिनल ओरिजिनल चाललेली आहे. ही जे आहेत वॅगनारमध्ये हा व्ही एक्स आय मॉडेल आहे. ह्या व्ही एक्स आय मॉडेलमध्ये तुम्हाला चारही पॉवर विंडो भेटतील, ए सी भेटल, पॉवर स्टेअरिंग भेटल. ही छोटे फॅमिलीसाठी खूप बेस्ट गाडी आहे. ह्या गाडीची ऑफर आपण जे आहे तर तीन लाख पंच्याहत्तर हजार देतोय, ज्याच्यामधून थोडंफार निगोशिएबल होऊन जाईल. ह्या गाडीवर जर तुम्हाला लोन करायचं ठरलं असेल तर ह्या गाडीवर आपण दोन ते अडीच लाख रुपयापर्यंत ह्या गाडीवर फायनान्स करू शकतो. चला आपण ही जी गाडी आहेत मित्रांनो, ही गाडी दोन हजार पंधरा डिसेंबरची आहेत. या गाडीवर तुम्ही लोनचे बारेत किंवा तुम्हाला अजून काही जाणकारी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, तुम्ही मला संपर्क साधू शकता. चला आपण आता पाहूयात पुढची गाडी वॅगनारमध्ये एल एक्स आय मॉडेल. ही जी आहे हा कॉफी कलर आहे.
कलर कोणता आहे भाऊ? कलर
हा जे मॉडेल आहे हा दोन हजार तेराचा मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. ही जे आहेत वॅगनारमध्ये एल एक्स आय मॉडेल आहे. याच्यामध्ये तुम्हाला कंपनी म्युझिक सिस्टम भेटेल, दोन पॉवर विंडो भेटतील, ए सी भेटेल. आणि ही जी गाडी आहे ही कंपनी फिटेड याला सी एन जी किट आहे.
कंपनी फिटेड,
हो, तुम्ही पेट्रोलवर चालवणार, पेट्रोलवर तुम्हाला अठरा ते वीसचा मायलेज या गाडीचा भेटतो. तुम्ही सी एन जीवर चालवणार तर एक सव्वीस ते अठ्ठावीसपर्यंत तुम्हाला सी एन जीवर याचा मायलेज भेटतो. ही कंपनी फिटेडमध्ये दोन हजार तेराची फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. ही गाडी जी आहे तर अडुसष्ट हजार किलोमीटर चाललेली आहे. या गाडीचा आपण ऑफर जे आहे तर तीन लाख रुपये देतोय, त्याच्यामध्ये थोडंफार निगोशिएबल तुम्हाला होऊन जाईल. जर का तुम्हाला या गाडीवर बी या गाडीबद्दल बी फायनान्सचं विचारायचं असेल तर या गाडीवर आपण एक दीड ते दोन लाख रुपयापर्यंत फायनान्स करू शकतो.
बाकीचं कॅश.
बाकीचं तुम्हाला डिफरन्स अमाऊंट जे व्यवहारात डिसाईड होईल त्या तितकं डाऊन पेमेंट येईल. आता ही नेक्स्ट कार आपली मारुती सुझुकीची वॅगनार, ही व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये एल एक्स आय मॉडेल आहे. हा दोन हजार बाराचा मॉडेल आहे. याच्यामध्ये तुम्हाला पॉवर स्टेअरिंग, दोन पॉवर विंडो, म्युझिक सिस्टम बाहेरचं टाकलेलं आहे याला. ही गाडी जी आहे petrol plus C N G company fitted आहे. ही आतमध्ये तुम्ही पाहाल लेदर लेदर कुशन वगैरे पूर्ण टोटली त्याचे चारही टायर बटन आहेत. आणि ह्या गाडीचा आपण ऑफर देतोय फक्त आणि फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये, ज्याच्यामध्ये तुम्हाला हो दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये, ज्याच्यामध्ये तुम्हाला रेटमध्ये निगोशिएबल होऊन जाईल.
दोन लाख पंच्याहत्तर हजार.
ह्या गाडीबद्दल जर का फायनान्सची माहिती हवी असेल तर ह्या गाडीवर आपण एक दीड पावणे दोन लाख रुपयापर्यंत फायनान्स करू शकतो. चला आपण पाहूयात आता नेक्स्ट कार. ही मारुती सुझुकीची Alto eight hundred L X I model आहेत.
बोल.
जर तुम्हाला लो बजेटमध्ये गाडी हवी असेल तर ही जी गाडी आहे आपल्याकडे दोन हजार चौदाचा मॉडेल आहे, दोन हजार चौदाचा आहे. ही थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. या गाडीचा ऑफर आपण दोन लाख दहा हजार रुपये देतोय, ज्याच्यामध्ये स्लाइडली निगोशिएबल होऊन जाईल. आता आपण पाहूयात नेक्स्ट कार. तुम्ही आता पाहू शकतात मित्रांनो, ही दोन हजार तेराची गाडी आहे अल्टो एट हंड्रेड. ही Alto eight hundred L X I optional आहेत. ह्या गाडीमध्ये तुम्हाला लेदर कुशन, म्युझिक सिस्टम आणि ही एल एक्स आय ऑप्शनल असल्यामुळे याच्यामध्ये स्टेअरिंगमध्ये तुम्हाला एक सेफ्टी फीचरच्या बाबत पाहिलं असेल तर एअरबॅग पण भेटेल याचे स्टेअरिंगमध्ये स्टेअरिंगमध्ये ही First ओनरमध्ये गाडी आहे दादा.
एअरबॅग Alto airbag.
अठ्ठेचाळीस हजार किलोमीटर ओरिजिनल ओरिजिनल चाललेली गाडी आहे आणि पूर्ण ओरिजिनल ओरिजिनल कंपनी कंपनी पेंटमध्ये गाडी आहेत. ह्या गाडीची आपण दोन लाख वीस हजार रुपयाची ऑफर देतोय. त्याच्यामध्ये थोडंफार निगोशिएबल होऊन जाईल. जर का तुम्हाला ह्या गाडीचं फायनान्स करायचं असेल तर ह्या गाडीवर आपण जे आहे तर दीड लाख रुपयापर्यंत फायनान्स करू शकतो.
दीड लाख रुपये.
हो,
ही गाडी तुम्हाला क- काय ठेवलं ऑफर हिचा?
हिचा आपण जे आहे तर दोन लाख वीस हजाराचा ऑफर ठेवेल,
अं, बैठकीत कमी होईल थोडं.
थोडंफार निगोशिएबल होऊन जाईल सर त्याच्यामध्ये.
नेक्स्ट.
नेक्स्ट आपण पाहूयात अल्टो एट हंड्रेड. ही दोन हजार सतरा अठराचा मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. याचा इन्शुरन्स फुल आहे. ही गाडी अठ्याहत्तर हजार किलोमीटर चाललेली आहे. या गाडीचे तुम्ही कंडिशन पाहणार, एकदम वेल अँड गुड कंडिशनमध्ये आहे. याला पूर्णपणे एक्सेसरीज वगैरे लागलेली आहे. आतमध्ये तुम्ही पाहशाल, एकदम क्लीन अँड नीट कार आहे. छोटी फॅमिली यूज कार तुम्ही पाहायला जाशाल तर ही अल्टो त्याच्यामध्ये एकदम बेस्ट गाडी आहे. सतरा अठराचा मॉडेल आहे हा. या गाडीचा आपण ऑफर जे तीन लाख दहा हजार रुपये देतोय, ज्याच्यामध्ये थोडंफार तुम्हाला निगोशिएबल होऊन जाईल.
कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशनबद्दल ही सेकंड ओनरमध्ये वेल मेंटेन कार आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जर का फायनान्स करायचं ठरलं तर ह्या गाडीवर पण आपण दीड ते एक पंच्याहत्तरपर्यंत फायनान्स करू शकतो आणि अदरवाईज जे व्यवहारात होईल तितकं तुम्हाला down payment difference amount paid करावं लागेल. चला मित्रांनो, आपण पाहूयात आता नेक्स्ट मारुती सुझुकीची रिट्स. हा व्ही डी I variant आपल्याकडे आहे, दोन हजार सोळाचा, फर्स्ट ओनरमध्ये आहे, फुल इन्शुरन्समध्ये आहे. ही गाडी तुम्ही पाहणार तर याचे चारही टायर नवीन आहेत. म्युझिक सिस्टम, ए सी, चारी पॉवर विंडो, लेदर कुशन्स. ही फर्स्ट ओनरमध्ये असल्यामुळं पूर्णपणे ओरिजिनल कंडिशनमध्ये गाडी आहे. एक लाख आठ हजार किलोमीटर ही गाडी चाललेली आहे. डिझेलमध्ये तुम्ही पाहायला जाणार तर वीस ते बावीसचा ॲव्हरेज ही गाडी देते. ही मार्केटमध्ये एक टायमाला सगळ्यात जास्त चालणारी गाडी आहे. ह्या गाडीचा आपण ऑफर देत आहेत पाच लाख दहा हजार रुपये, ज्याच्यामध्ये थोडंफार निगोशिएबल तुम्हाला होऊन जाईल. याच्यावर फायनान्स करायचं ठरलं तर एक तीन साडेतीन लाख रुपयापर्यंत ह्या गाडीवर आपण फायनान्स करू शकतो.
म्हणजे मिनिमम किती येईल तरी डाऊन पेमेंट?
याला कमीत कमी तुम्हाला दोन लाखापर्यंत डाऊन पेमेंट येईल.
दोन.
हो.